सुंदर केलेली आहे. शेवण सुद्धा भरपूर प्रमाणात, सगळी भाजी बिजी सरंगी आहेत. चारशे साठ रुपये किलो, हे पाचशे रुपये किलो, दोनशेला पाच आणि खाटकूळ असं काहीतरी वाम मासू. मायबाप रसिक प्रेक्षक हो, जय शिवराय. Armari Maratha या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला रसिक जनांचं स्नेहपूर्वक स्वागत असा. मायबाप रसिक हो, आज मी इलय Thane पूर्वेच्या कोपरी बाजारामध्ये. Thane पूर्वे कोपरी गावात भाजीपाला तसंच माशांचो मोठो बाजार भरता. आज रविवार असा, रविवारची या बाजारात भरपूर गर्दी असता. तर आज आपण लवकर येऊन ह्यो बाजार शूट करतो. ह्यो बाजार व्हिडिओ तुमका नक्की आवडतो. व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही विनंती असा. चला तर जाऊया आजच्या Thane पूर्वेच्या कोपरी गावाच्या बाजारात. ठाणा पूर्वेक म्हणजे को कोपरी गाव ज्या ज्या ठिकाणापासून लागतात त्या ठिकाणावरती मोठी ब्रिज आणि त्याचप्रमाणे कन्स्ट्रक्शन चाललेलं स्टेशनच्या एकदम बाजूकच. पुढे पाठी या परिसराचा कायापालट होणारा असं दिसता. तर भरपूर कन्स्ट्रक्शन चालू आहे. हे बघा, छानपैकी कन्स्ट्रक्शन असं काय काम जोरजोरात चालू आहे आणि कित्येक महिने हा काम चालू आहे. ठाण्याच्या पूर्वेच्या दिशेक आपण उतरलो की पूर्वे साईडला येलो की कोपरी गावात जाऊक आपल्याला रस्तो मिळतं. तर रस्त्यानं आपण बाहेर पडलो की सरळ असे गेलो की समोरच आपणास आनंद टॉकीज लागता. आनंद टॉकीजकडून आपण समोर सरळ चालत गेलो या ब्रिजच्या खालून की आपला कोपरीचो बाजार दिसता. ही जी समोर आहे ती आनंद टॉकीज आहे आणि आनंद टॉकीजला सध्या छावा हो हिंदी सिनेमा लागलेला असतो. असेच आपण सरळ सरळ चालत गेलो की जातालो ते कोपरी गावच्या मासळी बाजारात. हे बघा, ब्रिजच्या खाली खाण्यापिण्याची पण चांगली सोय आहे. म्हणजे सगळे गरम पदार्थ मिळतात, हे बनवून मिळतात. साऊथ इंडियन डिशेस मस्तपैकी इडलीचं हे काढतं बघा छानपैकी, सगळे मस्तपैकी सांबार वगैरे आहे त्याच्याकडे. आणि असेच आपण पुढे पुढे गेलो की आपण त्या कोपरी गावाच्या बाजारात जातो. टुवर्ड्स व्हीटीच्या दिशेने चालत गेल्यानंतर स्वर्गीय ताराबाई अभिमन्यू चव्हाण प्रवेशद्वारातून आपण सरळ गेलो की आपण कोप कोपरी गावाच्या दिशेने जातो. कोपरी गावाच्या दिशेनंच खऱ्या अर्थान भाजी market आणि बाजारात सुरुवात होता. सुरुवातीपासूनच फळभाज्या, फुलभाज्या तसेच बऱ्याचशा प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आपल्याला दिसतात. शेवग्याच्या शेंग्या तसेच सगळ्या प्रकारची भाजी या स्टॉलवरती उपलब्ध असतात. पुढे पुढे आपण जाऊया. रस्त्याच्या दोन्ही बाजू सुंदर अशी मांडणी केलेली आहे बाजाराची आणि दोन्ही बाजू छानपैकी दुकान आहेत. दोन्ही बाजू दुकानात, त्या दुकानामध्ये कांदे, बटाटे तसेच टोमॅटोची वगैरे आकर्षक मांडणी आपणास दिसतात. असेच आपण पुढे जाऊया. साधारण दर जाणून तर घेणारच आहोत, पण अगदी लाल लाल टोमॅटो छानपैकी आणि मांडणी बघा किती सुंदर केलेली आहे. अशी ना भाज्यांची आकर्षक मांडणी केल्यानंतर गिराईक थोडेसे आकर्षित होतात. सगळ्या प्रकारचे भाज्या, पालेभाज्या ना बघू मिळतात. साधारण थोड्या वेळानं आपण त्याचा दर जाणून घेणार असो. अगदी पालेभाज्यांची ढीग घातलेलो आहे. सगळ्या प्रकारचे गाजर आहेत, गाजर दोन प्रकारचे आहेत, काकडी आहेत, पालेभाज्या आहेत, कोथिंबीर आहेत. आई, मेथीची जुडी कशी आहे हो? मेथीची जुडी कशी आहे?
वीस रुपयाला. आणि पालक? पालक पण वीस रुपये. म्हणजे जरी मे महिन्याचे दिवस असले तरी पालेभाजी अजूनही वीस रुपयात मिळतात. जरा मे महिन्यात भरपूर लोक पालेभाजी खातात कारण थंड असतं, वातावरण गरम असल्यामुळे थोडीशी थंड भाजी खाल्लेली बरी असतं. सगळी छान मांडणी आहे सगळ्या दुकानांची. कांदे बटाटे साधारण नंतर दर जाणून घेऊया आपण. आज साधारण कांद्याचा दर ह्या कोपरी गावातल्या बाजारातलो पस्तीस रुपये किलो आणि बटाटीच्या तीसवाली पण बटाटे आणि पन्नासवाली पण आहे. ही सुंदर अशी बटाटी टापटीप आणि नीट अशी बटाटी आहे. ही चाळीस रुपये किलो आहे का? ही बटाटे चाळीस रुपये किलो. जुने चाळीस आणि नवीन तीस रुपये. कांदे सुद्धा, कांद्याचं किती? पस्तीस रुपये म्हणाल, तीस आणि पस्तीस रुपये असा आजचो दर आहे कांद्यांचा आणि बटाट्यांचा. रस्त्याच्या दुतर्फा दोन्ही बाजू कांदे बटाटे तसेच चिकनची वगैरे दुकानात. आता आपण चाललो मासळी बाजारामध्ये, बघूया मासळी बाजारात कोणकोणते मासे आपणाक बघूक मिळतात. छोटंसं हे कोपरी गावातलं भाजी market हा तसं मोठा नाही आहे, छोटासा. आता आपण कोपरी गावाच्या मासळी बाजारात येलो, पण मासळी बाजाराच्या अगोदर आजच्या दिवसासाठी काही उपयोगी गोष्टी असतात. कलिंगडात कलिंगडात तीस आणि चाळीस रुपयां, तसेच त्याचप्रमाणे सगळे मेथीचे जुडे, टोमॅटो वगैरे जे आवश्यक जेवणासाठी लागणारे गोष्टी आहेत ते सगळे होतच. टेम्पो तर सगळी भाजी बिजी भरून हे व्यापारी लिहिले आहेत. छानपैकी पाले पालक, पालेभाज्या, सगळ्या प्रकारच्या भाज्या वगैरे आहेत. कांदे बटाटे असे wholesale भावामध्ये या ठाण्याच्या market मध्ये मिळतात. म्हणजे लोक गाडीवरूनच घेऊन येतात सगळे. बघा टेम्पोवरतीच दुकान लावले नाही छानपैकी. लसूण, कांदे, बटाटे असे सगळे गोष्टी टेम्पोमध्ये लावलेले आहेत. विराज हाईट्सच्या समोरच अगदी हो मासळी बाजार कित्येक वर्षापासून भरता आणि ह्या मासळी बाजारात सकाळी सात वाजल्यापासून जो मासळी बाजार चालू होता तो बऱ्यापैकी दुपारपर्यंत असता. आज या मासळी बाजारात खयचे खयचे मासे येले ते आज आपण बघूया. भरपूर प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारचे मासे आज या ठाण्याच्या बाजारात आपल्याला बघू मिळतात. मांदेली आहेत, त्याचप्रमाणे वागटा, ढोमी, वागळी मासो आणि बळे मासे आहेत. वागटात साधारण जवलो आणि बांगडे आहेत, मोठे सणसणीत बांगडे आहेत, राणे मासे आहेत, माकले आहेत छोटे आणि बरेच काही वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत ते आपण बघणार असो. आजचं बांगड्यांचं दर हा तीनशे साठ रुपये किलो, म्हणजे किलोवरती बांगडे देणार. शिवले आहेत, त्याचप्रमाणे सरंगे आहेत आणि खापरी पापलेट सुद्धा आहेत भरपूर प्रमाणात. आणि हे खाडीतले खेकडे आहेत. साधारण खेकड्याचा दर नंतर जाणून घेऊयाच. अशाप्रमाणे मोठमोठे मासे आहेत, सुरमई आहेत, सगळ्या प्रकारचे मासे आहेत दादांकडे. लेपा सुद्धा आहेत, सुरमई आहेत मोठ्या. हजार रुपयाला सुरमई आहे, मोठ्या सुरमई आहेत एकदम मोठी सुरमई टाकली, सव्वा दोन किलोची सुरमई, जवळजवळ दोन मोठी सुरमई एकदम छानपैकी मोठी सुरमई. त्याचप्रमाणे सरंगे आहेत, रावस मासे आहेत, भरपूर मासे आहेत सगळे.
पापलेट कसा?
शेवण शेवण सुद्धा भरपूर प्रमाणात, कालवा आहेत, प्रॉन्स आहेत.
सगळे मोठमोठे मासे आणि फ्रेश मासे आहेत इकडे. भरपूर प्रमाणात चांगले मासे आणि wholesale मध्ये स्वस्त आणि मस्त मासे असे म्हणतात. असे छानपैकी हो बाजार आहे ठाण्याचो. इथेच मासे घेऊन परत तसेच कापूक दिले जातात, कापले सुद्धा जातात मासे. आता आणखी थोडी पुढे जाऊया, बघूया लिंबू सुद्धा आहेत बाजारात आणि सुक्या खोबरा, त्याचप्रमाणे मसाल्याचे पदार्थ जे मा निस्तकाक लागतले ते गोष्टी हत. हे बघा, सगळे पुडिये बांधलेले आहेत त्यांनी. पुढे जरा जास्त गर्दी दिसता आणि वेगवेगळ्या प्रकारचे मासे असले. बरेचसे लोक ठाणेकर आता मासे घेऊ केलेले आहेत आणि लाईन लावून काहीतरी मासे घेतात, काय सोय साफ करून घेतात वाटतं. हा जरा मोठं market आहे. त्या market मध्ये या market मध्ये ठाण्यापूर्वेक राहणारे भरपूर लोक येऊन मासे घेऊ घेतात आणि मुलुंडपासूनचे लोक येतात, भांडूप मुलुंडपासूनचे लोक सुद्धा येतात या बाजारात, कारण हे भरपूर प्रमाणात मोठे मासे आणि फ्रेश मासे मिळतात. राणे मासे आहेत हे बघा. असे बहुतेक मासे किलोवरती विकले जातात. हे आता रावस आहेत, रावस मासे, राणे मासे, हे राणे मासे, हे मांदेली, असे भरपूर मासे आणि मासे साफ करून घेऊ सुद्धा मोठी लाईन आहे. भरपूर पब्लिक आहे मासे घेऊ. इथे जमिनीवरती मोठ्या प्रमाणात मासे ठेवलेले आहेत. हे बघा, पापलेटा, सरंगे. आज आई मोठ्या आई पापलेटे घेऊन बसले. पापलेट आहेत, सरंगे आहेत, त्याचप्रमाणे मोठे रावस आहेत, सुरमई, पापलेट, सगळ्या सगळ्या प्रकारचे मासे आहेत. आठशेला मोठी पापलेट चार आहेत, सरंगे आहेत, सुरमई आहेत, अगदी जमिनीवरती टाकून ठेवले आणि मोठ्या प्रमाणात मासे आहेत ताईंकडे. या घेतल्यानंतर मासे साफ करण्यासाठी पण लाईन लावली जाते. ही लाईन लावलेली आहे ती मासे साफ करून घेण्यासाठी. मोठे प्रॉन्स चारशे साठ रुपये किलो, मोठे आहेत प्रॉन्स एकदम.
पाचशे चारशे साठ.
ते समुद्री प्रॉन्स आहेत आणि हे गोड्या पाण्यातले प्रॉन्स आहेत, व्हाईट प्रॉन्स आणि लेपे आहेत. सगळे मासे भरपूर आहेत. मांदेली आहेत, सॉरी बोंबील, बोंबील आहेत, बोंबील आहेत, बोंबील, बांगडे, सौंदाळे आणि प्रॉन्स चारशे साठ रुपये किलो.
चारशे साठ रुपये. हा.
हे समुद्री चारशे साठ आणि हे पाचशे रुपये किलो. स्वच्छ दर. अजून पुढे जाऊया. भरपूर माशाच्या koparigaon च्या बाजारामध्ये आणि भरपूर गर्दी. आता वेळ झालेली आहे, सकाळचे दहा वाजले असल्यामुळे बरेचसे लोक मासे घेऊन येतात.
हे समुद्री खेकडे आहेत आणि म्हणजे समुद्री कुर्ले म्हणतो आपण, ते दोनशेला पाच आणि हे दोनशेला चार आणि हे दोनशेला पाच. असं मस्तपैकी एकदम स्वस्त आणि मस्त असे मासे या ठाण्याच्या आमच्या बाजारात मिळतात. अजून पुढे जाऊया, बघूया. मासे चांगल्या पद्धतीने साफ पण करून दिले जातात बरं का, म्हणजे कटिंग पण होतं माशांची. बघा इथे सुद्धा कटिंग होता. सर्व मासे असे मस्तपैकी बास्केटमध्ये ठेवले जातात आणि किलोवरती ते विकले जातात. असं हो कोपरी गावच्या ठाण्याच्या कोपरी गावच्या माशांचा बाजार. हे पण असे मस्तपैकी मासे करले आहेत. त्याच्यानंतर मोठे करले आहेत, करले आहेत, सरंगे आहेत, पापलेट आहेत भरपूर प्रमाणात. पापलेट तर भरपूर आहे, खापरी पापलेट आहेत, साधी महाराष्ट्र राज्याचा मासो सिल्वर fish म्हणून तो सुद्धा हा भरपूर प्रमाणात आहे इकडे. हो एक मोठो मासो हा, काहीतरी खाटकूळ असं काहीतरी मावशाचं नाव सांगितलं, खरपालू म्हणून सुद्धा म्हणतात. करपाल, करपाल, करपालू मासो, करपालू केवढं मोठा बघा, तीन चार किलोचा तरी असतात तो. आणि तो खडकी मासो असतो. पापलेट, सरंगे आणि सगळ्या सगळे मासे मस्तपैकी छानपैकी इकडे. पापलेटा भरपूर प्रमाणात. ही पापलेटा सातशे चार आहेत, जरा छोटी आहेत, आणि ही मोठी होती सातशे दोन आहेत. अशा प्रमाणे साईज वाईज पापलेटाची किमती आहेत. दादा कटिंग करतात छानपैकी, सुरमईची मोठमोठी कटिंग होता. हे बघा कटिंग करून सुरमई दिलेली आहे. कटिंग सुद्धा सुरमईची केली जाते छानपैकी माशांची, आणि मासे चांगले साफ करून दिले जातात. बघा जशी अशी जसं जसं वेळ होता तसं तसं गर्दी वाढायला लागली आणि भरपूर लोक दिसायला लागले. भरपूरच मासे ठाण्याच्या या कोपरी गावच्या बाजारामध्ये. कोपरी गाव तसं छोटं होतं, पण आता त्याचा विस्तार मोठा झाला. बरंचसं नवीन कन्स्ट्रक्शन झाल्यामुळे मोठमोठे आता हे विराज हाईट्स आहेत, जशी मोठमोठ्या बिल्डिंग या ठिकाणी होतात आणि लोकवस्ती वाढल्यामुळे आता गर्दी होऊ लागली बाजारामध्ये. पूर्वी एवढी गर्दी दिसायची नाही, आता भरपूर गर्दी दिसते बाजारात. बघा अजूनही कितीतरी लोक मासे घेऊन उभे आहेत आणि घेतात. तर पुढे थोडे सुके मासे दिसतात, म्हणजे काही लोक सुके मासे पण आवडीने घेतात. बऱ्याच प्रमाणात वेगवेगळे प्रकार आहे माशांचो. बोंबील आहेत, छोटे बोंबील, मोठे बोंबील, परत खारावलेले तुकडे आहेत, कर्दी मोठे बोंबील पण आहेत, बांगडे पण आहेत आणि कर्दी, जवलो सगळ्या प्रकारचे सुके मासे हे दादांकडे मिळतात. त्याच्या पुढे जाऊया थोडे.
हॅलो,
हे मोठे सुरमई दिसतात. वा, हे पण चांगले मासे आहेत, छान लावून ठेवलं. आणि रावस, रांगोळी आणि ही ढोमी मोठी खडशी ढोमी म्हणतो आम्ही त्याला. आणि हे मुशा, छोट्या मुशा बऱ्याच प्रमाणात बाजारात मुशे दिसले. आणि ही मोठी सुरमई आहे, बापरे, वाम मासो आणि सुरमई मासो.
आज सुरमईची किंमत तेराशे रुपये किलो. केवढी मोठी सुरमई आहे बघा ना, मस्त अगदी फ्रेश एकदम दिसता. आणि हे दादा कापून मासे देतात एकदम छानपैकी. ये क्या धोमी है क्या? कौन सा मासा है ये?
घोड घोड.
घोळ मासा, घोळ मासा. कैसा है वो किलो?
ते हजार रुपये किलो बारा.
हे घोळ मासा जो हा ह्यो हजार रुपये किलो हा आणि हे बाराशे रुपये किलो आहे. ही थोडीशी साईज मोठी आहे आणि छान आहेत मासे, फ्रेश आहेत एकदम. तर अशा पद्धतीने हो ठाण्याच्या कोपरीचो बाजार हा भरलेलो हा. अं, माशांच्या दुकानापेक्षा माणसांची गर्दी जास्त दिसता, कारण बरेचसे आता आज रविवार हा आणि आज कसलो उपवास तपास नाही आहे रविवारचो, त्यामुळे बरेचसे लोक आता आता मासळी बाजारात धाव घेतलेली आहे. आणि जसं जसं वेळ होईल तसं तसं लोक या बाजारात येत आहेत आणि मासे घेत आहेत. मस्त अगदी सावलीतलो बाजार हा. वरून सुंदर असा ब्रिज गेलेला मेट्रोचा, त्यामुळे पूर्ण बाजारात सावली आहे एकदम छानपैकी. हा, इकडे सगळा हे आहे बघा, भाजीपाल्याचा, माशांका लागणारी गोष्टी. हे गा हे गावठी अंडा आहे ना?
हो, एकशे वीस रुपये डझन.
कैसा आहे हो? एकशे वीस रुपये डझन, म्हणजे दहा रुपयात एक डझन अंडी आहे छानपैकी. माशांची कटिंग ती विशेष आहे, म्हणजे कारण लोकांका माशांक तसे व्यवस्थित कापता येत नाही, पण ते काही लोक ना व्यवस्थित कापून देतात मासे, त्यामुळे आवर्जून लोक घेतात. आणि सुद्धा प्रॉन्स सुटी करतायत आई. प्रॉन्स पण छानपैकी सुट्टे केल्या जातात. म्हणजे काही लोकांना प्रॉन्स सुटी करता येत नाही, कारण त्याचे काटे लागतात हातात, त्यामुळे काही अं, बरेचसे लोक अं, जे आहेत ते सुटी करून घेतात व्यवस्थित. माशांबरोबर माशांची कटिंग सुद्धा महत्वाची असते. बघा सुरमईची कटिंग बघा किती छान होता, छानपैकी स्लाईस अगदी व्यवस्थित स्लाईस काढले जातात. आणि ती सु- त्या सुरमईमध्ये गाभळी होती, म्हणजे अंडी सुद्धा होती. हाबनूस मासे म्हणजे त्यांका गेजर सुद्धा म्हणतो आम्ही मालवणीत. हाबनूस, गेजर, टोळ मासे, करली मासे, तसेच पोपट मासे. असं सुंदर ठाण्याच्या कोपरी गावचो बाजार आज आपण बघतो. मस्त अगदी अ, जागा भरपूर हा आणि अ, भरपूर अ, सुधारणा झाली या परिसराची. आणि आता तो सगळं वरून ब्रिज वगैरे गेलेला, त्यामुळे एकंदरीत छान कोपरी ठाण्याची प्रगती छान अशी झालेली असा. मायबाप रसिक हो, कसं वाटलो आजचो ह्यो ठाण्याच्या कोपरी गावातलो मासळी बाजार? ह्यो बाजार तुमका नक्की आवडतलो. या व्हिडिओक लाईक व शेअर करून Armari Maratha या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती असा. धन्यवाद. जय हिंद.